रचना विभागाचे यांचे खोटे स्वाक्षरी करून ओसी यांनी बनवलेली आहे. आता तुम्ही सांगा, जर हे वरिष्ठ अधिकारी जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचा काय? सर्वसामान्य जनता ही ज्यावेळेस इकडे फ्लॅट घेते तर त्यावेळेस त्यांचा विश्वास असतो की महापालिकेची सीसी असू द्या किंवा ओसी असलं म्हणजे हा फ्लॅट अधिकृत आहे. आज हा गुन्हा दाखल झाला, मग तो परेरावरती झालाय व इतर यांच्यावरती झालेला आहे. या लोकांनी त्या परेरा नगरमध्ये फ्लॅट घेतलाय त्या रहिवाशांचा काय?
दाखल झालेला आहे, परंतु याच्यामध्ये जे आर्किटेक्ट आहेत संजय नारंग यांच्या भूमिकेचं काय?
आर्किटेक्टच प्लॅन देतो आणि आर्किटेक्टच्या अध्यक्षतेखालीच ती इमारत होते. मग तो फर्स्ट फ्लोअरचा प्लॅन असू द्या की सेव्हन फ्लोअरचा असू द्या किंवा हे सगळं आर्किटेक्टचं काम असतं. आता ह्या बिल्डिंगला जर ओसी मिळत नव्हती तर ह्या आर्किटेक्टने तो प्लॅन कुठला दिलाय हे तपासलं पाहिजे होतं. आता का तपासलं नाही, काय त्याच्यात झालेलं?
आपण पाहताय टॉप टेन महाराष्ट्र न्यूज. वसईकरांनो, ही बातमी तुमच्यासाठी अतिशय महत्वाची. लाखो रुपये टाकून आपण घर खरेदी करतो, परंतु घराचे पेपरच खोटे असतील तर? वसई तालुक्यामध्ये अनेक इमारतीत खोट्या ओसी आढळून आलेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपूर्वी नायगावच्या परेरानगरचा विषय ऐरणीवरती आला होता. हा विषय प्रहार जनशक्ती पक्षाचे हितेश जाधव यांच्याकडे आला. हितेश जाधव यांनी एक तक्रार दाखल केली आणि अखेरीस अँथोनी परेरा यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु अशा प्रकारे आणि अशा पद्धतीने जर वसई विरार शहर महानगरपालिकेचे पेपरच खोटे बनवले जात असतील, वसई विरार शहर महानगरपालिकेचे चीफ प्लानर आणि आयुक्त यांच्या खोट्या सह्या केल्या जात असतील, असं असताना अँथोनी परेरा यांच्यावरती गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु इमारतीत राहणाऱ्या रहिवाशांचं काय, जाणून घेऊया. आपल्यासोबत यावेळेला प्रहार जनशक्ती पक्षाचे हितेश जाधव आहेत. जाधव साहेब, गुन्हा तर दाखल झालेला आहे, परंतु त्या ठिकाणी राहणारे जे रहिवासी आहेत त्यांचं काय?
सर्वप्रथम मी आपल्याला सांगतो की ज्यावेळेस माझ्याकडे हा विषय आला त्यावेळेस मी बघितलं तर आयुक्त साहेब अनिल पवार आणि रेड्डी साहेब उपसंचालक नगर रचना विभागाचे यांचे खोटे स्वाक्षरी करून ओसी यांनी बनवलेली आहे. आता तुम्ही सांगा, जर हे वरिष्ठ अधिकारी जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचा काय? त्यासाठी मी तात्काळ पोलीस स्टेशनला तक्रार दाखल केली. सीपी साहेबांशी प्रत्यक्ष मी त्यांना भेटून निवेदन दिलं आणि सांगितलं, साहेब याच्यावर आपला गुन्हा दाखल झाला पाहिजे. कारण काय, सर्वसामान्य जनता ही ज्यावेळेस इकडे फ्लॅट घेते तर त्यावेळेस त्यांचा विश्वास असतो की महापालिकेची सीसी असू द्या किंवा ओसी असलं म्हणजे हा फ्लॅट अधिकृत आहे. परंतु महापालिकेचे अधिकारीच जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेचं काय?
आणि ह्या गोष्टीसाठी आम्ही पाठपुरावा करून हा आता गुन्हा दाखल झालेला आहे. मला एक सांगायचं आहे वसई तालुक्याच्या जनतेला की जिथे जिथे आपण फ्लॅट घेत असणार त्या ठिकाणी सर्वप्रथम आपण महापालिकेकडे जावं आणि आपण चौकशी करावी की हा फ्लॅट घेतोय तर इकडे सीसी आणि ओसी ही खरी ह्या इमारतला दिलेली आहे का, तरच त्यांनी फ्लॅट घेण्यात यावा. दुसरी गोष्ट की आज हा गुन्हा दाखल झाला, मग तो परेरावरती झालाय व इतर यांच्यावरती झालेला आहे आणि नक्कीच त्याच्यावरती पोलीस हे कारवाई करतील आणि योग्य ते ज्या कुणी हा गुन्हा केलेला आहे त्यांना समोर आणतील आणि त्यांना अटक करण्यात येईल. परंतु माझं एक म्हणणं आहे की ज्या लोकांनी त्या परेरा नगरमध्ये फ्लॅट घेतलाय त्या रहिवाशांचा काय, त्यांनी तर विकासक यांना पैसे देऊन फ्लॅट घेतलेला आहे, मग आज त्यांना जर हे मूलभूत सुविधा भेटत नसतील तर त्या लोकांनी काय केलं पाहिजे? म्हणून आपल्या माध्यमातून माझं एक आव्हान आहे की ज्या लोकांनी तिकडे फ्लॅट घेतलेले आहेत त्या सगळ्यांसाठी आपण एकत्र यायला पाहिजे आणि त्यांना जे काय पाणी असू द्या, वीज असू द्या, या सगळ्या मूलभूत सुविधासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न केले पाहिजे.
गुन्हा दाखल झालेला आहे, परंतु याच्यामध्ये जे आर्किटेक्ट आहेत संजय नारंग यांच्या भूमिकेचं काय? त्याच्यामध्ये संजय नारंग यांची भूमिका काय? तुम्हाला असं वाटत नाही की त्यांना देखील सह आरोपी केलं पाहिजे?
कसं आहे की जेव्हा कुठली एखादी इमारत बिल्डर बनवतो तर हे सगळ्यांना माहिती आहे, आर्किटेक्टच प्लॅन देतो आणि आर्किटेक्टच्या अध्यक्षतेखालीच ती इमारत होते. मग तो फर्स्ट फ्लोअरचा प्लॅन असू द्या की सेव्हन फ्लोअरचा असू द्या किंवा हे सगळं आर्किटेक्टचं काम असतं. आता ह्या बिल्डिंगला जर ओसी मिळत नव्हती तर ह्या आर्किटेक्टने तो प्लॅन कुठला दिलाय हे तपासलं पाहिजे होतं. आता का तपासलं नाही, काय त्याच्यात झालेलं आहे, कशामुळे ती ओसी त्यांना मिळत नव्हती, कशामुळे ती ओसी अशी बनावट तयार करण्यात आली, हे सगळं चौकशीमध्ये नक्कीच निष्पन्न होणार. पण माझं एक म्हणणं आहे की ह्यामध्ये मरतोय तो सर्वसामान्य जनता, यालाच त्याचा त्रास होतोय. याच्यामध्ये विकासक असू द्या, आर्किटेक्ट असू द्या व इतर कोणी असू द्या, या सगळ्यांनी तर याचा मोबदला घेतला, सामान्य माणसाचीच याच्यात अडचण निर्माण होते. त्यामुळे वसई विरारकरांना मी एक पुन्हा एकदा आव्हान करतो की सगळ्यांनी किती जरी काय असेल तर नगरपालिकेत खात्री झाल्याशिवाय त्यांनी फ्लॅट खरेदी केलाच नाही पाहिजे.
हितेशजी, दोन हजार तेवीस रोजी डुप्लिकेट ओसी आणि सीसीचं प्रकरण पुढे आलं होतं. त्यावेळेला देखील पोलीस ठाण्याचे जे पोलीस निरीक्षक होते राजेंद्र कांबळे, त्यांनी इतर पोलीस निरीक्षकांना आवाहन केलं होतं की आपल्या क्षेत्रामध्ये आपण तपासून पहा. आता हे जर उदाहरण पाहिलं तर हे दोन हजार चोवीस ची ओसीचे पेपर दाखवले जातात. मग असं असताना आयुक्त आणि जे चीफ प्लॅनर रेड्डी आहेत ह्यांच्यावर सुद्धा संशय व्यक्त केला जातो.
नाही, खरं म्हणजे तुम्ही बघा ना कशा प्रकारे, म्हणजे जर तुम्ही बघितलं तर ही ओसी वरती स्पष्टपणे म्हणजे सेम तुम्हाला दिसेल महापालिकेचा सिम्बॉल, त्याच्यानंतर महापालिकेच्या टाउन प्लॅनिंगची स्वाक्षरी, आयुक्त साहेबांची स्वाक्षरी. तर सामान्य म्हणजे अधिकारी जर सुरक्षित नसतील तर सामान्य जनतेने काय करावं? हे अधिकारी जर यांचे सह्या आणि हे सगळ्या पद्धतीने जर बनत असणार तर हे रॅकेट आहे खूप मोठ्या प्रमाणात, याचा पर्दाफाश करून हे समोर आणलं पाहिजे, नाहीतर पुढचे जे दिवस आहेत हे फार अडचणीचे असतील सर्वसामान्य जनतेसाठी. आणि आम्ही नक्कीच याचा पाठपुरावा करून जोपर्यंत याच्या मागे जे जे कोण गुन्हेगार आहेत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही याचा पाठपुरावा चालू ठेवणार.
या प्रकरणात आता परेरा बिल्डरवरती गुन्हा दाखल झालेला आहे. परंतु नागरिकांना प्रहार जनशक्ती पक्षाकडून आवाहन आहे की आपल्या घराचे कागदपत्र तपासून पहा. अगोदर वसई विरार शहर महानगरपालिकेत जाऊन खात्री करून घ्या तुम्हाला मिळालेली ओसी आणि सीसी खरंच खरी आहे की खोटी आहे. जर नसेल तर पुढची जी काय भूमिका असेल ती तुम्ही करा. वसई विरार शहरामध्ये घर घेताय तर कृपया करून कागदपत्र तपासूनच घर घ्या. आपल्याला हे सर्व विषय काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top ten Maharashtra news, Vasai Virar.